Mahayuti कडून एक उपमहापौर पदाची एक मोठी जबाबदारी तुमच्यावरती देण्यात येते, कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
यासाठी प्रथमतः मी Mahayuti चे मनापासून आभार मानतो. त्यासाठी ShivSena व जनसुराज्य शक्ती ही आघाडी एक काल आपण आमचे नेते जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे साहेब असतील, समित प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखालील काल ज्या घडामोडी काल झाल्या, मला काल जबाबदारी जी दिली त्यासाठी प्रथमतः मी आमदार राजेश क्षीरसागर साहेब असतील, शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर साहेब असतील, गटनेते शहानंद देशमुख साहेब, जिल्हा समन्वयक सतीश नाना कदम साहेब असतील व जिल्हा प्रमुख सतीश भाऊ चव्हाण, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांची मी मनापासून मनापासून आभार मानतो व Mahayuti चे भारतीय जनता पार्टीचे आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखालील या पुढील ज्या सर्व विकासासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन.